हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आहे गावामध्ये आणि गणपतीसाठी आलेलो आहोत. तर आज बैलगाडींची स्पर्धा आहे, ती पण चिखलामध्ये. म्हणजे मी तर पहिल्यापासूनच बघतो, पण मला असं वाटतं की तुम्हालाही मला ते दाखवावं असं वाटतंय. तर माझ्यासोबत आहे स्वप्नील आणि अविनाश आणि संदीप, तर तुम्हाला माहितीच आहे, हा येत आहे संदीप इकडे.
बाबा
बाबा नाही. तर चला मग आपण जाऊया त्या स्पर्धा बघायला. त्याला असं आम्ही आमच्या इकडे kolhapureमध्ये म्हणतात की गुट्ट्याच्या स्पर्धा, म्हणजे चिखलामध्ये बैल पळवतात आणि त्याच्यामध्ये बक्षीस असतं. तर आज बक्षीस आहे 51,000 रुपये पहिला, दुसरं बक्षीस आहे 25,000 रुपये आणि तिसरं आहे 11,000 रुपये, असं माझ्या कानावरती आले. तर बघूया आपण काय होतं पुढे जाऊन. संदीप काय माने, कुठं बोंबलत फिरायला?
शेतात.
शेतात काय करायला गेलता तू? तू मला फॉर्म करायला शोधालोय.
फॉर्म भराय नव, त्यांचा फोन येणार होता रे,
शेतात आला, शेतात आला फोन त्यांचा.
येणार होता त्यांचा.
मग
बापूसने भेटायला जायचं म्हणून तिकडे खाली.
हा नुसतं गंडवायला लागलाय ह्यो आता. मग कॅन्सल झालं. फळे नावाचं गाव आहे जिकडे आम्हाला जायचं आहे, पण ते पूर्ण आतमध्ये जंगलामध्ये आहे. म्हणजे गावापासून कमीत कमी 8 किलोमीटर वरती त्याचा रस्ता आहे आणि आम्हाला तो जंगलामधून पार करत जावा लागतोय. तिकडे असा एक छोटासाच रस्ता आहे, हा बघा, हा असा छोटासा रस्ता आहे आणि त्याच्यावरून आम्हाला जायचं आहे. संध्याकाळी जंगलामधून गौरेडे पण येऊ शकतात, आम्हाला 6च्या आधी घरी पण यायचं आहे. तर चला बघूया आपण आपला हा प्रवास, परतीचा प्रवास कसा सुरू होतो.
गवारेडा, गौरेडा नव, गवारेडा.
हा गवारेडा पण असतो. आज ते गवेरेडे जंगलातून रस्त्यावरती यायच्या आधी आम्हाला घरी पोहोचायचं आहे. कसं वाटतं तुम्हाला बघायला स्पर्धा?
ते जर बैलगाडी स्पर्धेच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आम्हाला पहिल्यापासूनच बैलगाडीचा छंद आहे. बैलगाडी स्पर्धा या भागात बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय बैलगाडी स्पर्धा बघताना आणि त्यासाठीच आम्ही निघतोय फळे येथे आम्ही आणि आमच्या मित्रांसोबत. चला तर बघूया.
अविनाश, काय म्हणायचं तुम्हाला?
मला तर बैलगाडी शर्यती बघायला खूप मजा येते आणि ह्या चिखलातल्या स्पर्धा आहेत ह्या तर खूप मजा येते पाहण्यासाठी. आणि लहानपणाचा चिखलात खेळण्याचा आनंद आहे तो आता बैलांच्यामुळे पुन्हा आम्हाला आनंद व्यक्त करण्यासाठी जातो.
तर फायनली आम्ही बैलांच्या स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचलेले आहोत. अशा प्रकारे बैल इथे उभे केलेले आहेत आणि त्यांना बांधलेले सुद्धा आहे. इकडे खूप सारे बैलजोडी उभे आहेत आणि हा आहे एक बैलांचा ग्राउंड जिथे बैल पळणार आहेत. आणि इथे ही लोक बैलांना त्यांचा रस्ता दाखवत आहेत, जेणेकरून बैल त्याच रस्त्यावरून परत स्पीडमध्ये पळतील, त्यासाठी हे लोक ते रस्ता दाखवत आहेत. आणि ही गाडी सुटलेली आहे आता आणि स्पर्धेमध्ये भरधाव वेगाने धाव घेत आहे. मधीच काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे गोंधळ घडलेला आहे आणि बैल थांबलेले आहेत. आणि पुन्हा एकदा एक बैलजोडी स्पीडमध्ये धावत आहे आणि धावता धावता तीही त्याच ठिकाणी सेम ठिकाणी त्यांचा जो ड्रायव्हर होता तो पडलेला आहे आणि बैल पुढे सरकत भरधाव वेगाने धावत आहेत. पण ह्या स्पर्धेमध्ये जे चिखलामधून जे पळत आहेत ते धावणं खूपच कठीण आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. पण पुन्हा एकदा अजून एक बैलगाडी आलेली आहे आणि ती भरधाव वेगाने वेग घेत आहे. तीही त्याच ठिकाणी फेल झालेली आहे आणि बैल तरीही धावत आहेत बिना मालकासह. लोकांना असं वाटलं की ती बैलगाडी डायरेक्ट वरती येईल त्यांच्या अंगावरती, पण तसं काही घडलेलं नाही आहे. बैलगाडीने टर्न घेऊन परत ती बाहेरच्या दिशेने गेलेली आहे आणि ही गाडी ही स्पर्धेमधून फेल झालेली आहे.
मामा इथे उभा राहिलाय, अंदाज आहे मामाला.
आणि पुन्हा एकदा बैलजोडी पूर्ण वेगाने धावत आहे आणि ती एकदम फटाफट पुढे येत आहे आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि तिथेच त्याच ठिकाणी ती बैलगाडी फेल गेलेली आहे आणि स्पर्धेमधून बाहेर झालेली आहे. काय संदीप, काय आहे?
तिथं हे रे पाण्यात काहीतरी
लपड आहे जरा. चालून येतोस का तिथे जाऊन?
खड्डा आहे, खड्डा. आणि ते पण बैल तिथेच पडले, जरासं पुढे आल्या पडले.
चालून येतोस का जरा? आणि पुन्हा एक नवीन बैलजोडी भरधाव वेगाने धाव घेत आहे आणि जिथे सर्व बैलगाड्या पडल्या तो रस्ता क्रॉस करून ती पुढे आलेली आहे आणि तिने एंड लाईन क्रॉस करून मला वाटते की ही जोडी चांगल्याच कमी सेकंदामध्ये आली असावी. ही मला वाटते लास्ट जोडी असावी आणि ह्या लास्ट जोडीनंतर आम्ही घरी जाणार आहे. आणि अविनाश, तुझं काय म्हणणं आहे, कशी आहे जोडी?
ही हिंदी केसरी जोडी आहे.
हां.
सलग त्यांनी 3 वर्षे नंबर घेतलेला आहे. गेल्या वर्षी काही कारणानिमित्त त्यांनी गाडी आणलेली नव्हती, परंतु या वर्षी आलेली आहे आणि उलट्या मार्गाने गाडी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. याचा अर्थ असा असतो की बैलांचा अंदाज उलट्या मार्गाने आल्यावर लागतो आणि त्याच्यानंतर ना पुन्हा मग ते सरळ पंचाने शिट्टी वाजवल्यानंतर ना सोडली जाते.
ठीक आहे, चला मग बघूया आता काय काय विषय आहे. हार्ड
ओके.
काय यार, काय प्रॉब्लेम आहे इथे? सगळ्या बैलगाड्या इथेच पडतायत आणि बैल सुद्धा पडलेला आहे.
तर अविनाश म्हणत असेल तर टॉपच्या 5 गाड्या बाकी आहेत, तर आपण थांबायला काही हरकत नाहीये.
मला दूध घालायला जायचं आहे, मी जातो.
काय घालायचं जायचंय?
दूध घालायला जायचं आहे मला.
कुणाचं दूध घालतोस तू?
म्हशीच.
तुमची कुठं बस आहे बोंबलायचं पुढ्यात?
पाण्यावर बसायचं आता. आमची गुगल कुठे सर्च करून बघायला पाहिजे त्याला.
आईचं दोघं दोघं तिकडे उभा आहे.
आता मोबाईल खाली.
अरे
अरे रांडाच्या चल की हात बोलवा त्याला. पायता चल.
ह्या एवढ्या चिखलातून आम्हाला आता प्रवास करायचा, कसा प्रवास होतोय काय समजत नाहीये.
ते तर जगा वेगळं रील बनवायला लागलंय बाबा.
चला अविनाश,
एक पिक्चर निघला आता.
आव्या तर पडलाच का नाही? ए इकडे नदीत जायचं ए पाय धुवायचे स्वप्नील.
नाही रे. जाऊन परत घाण होणार.
हो.
स्पर्धा आता संपलेल्या आहेत आणि बक्षीस वितरणासाठी आम्ही थांबत नाही, कारण अंधार होत चाललेला आहे आणि सर्व लोक घरी जात आहेत.
घरी झाले.
आम्हालाही घरी जायचं आहे.
तर फायनली आम्ही घरी चाललेलो आहे. आमचा ब्लॉग इथे संपन्न होत आहे, म्हणजे ते संपतोय. आणि तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. See you, bye bye, see you.
जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. आणि असंच तुम्ही आम्हाला प्रतिसाद देत जा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन ब्लॉग आठवड्यातनं 1-2 वेळा घेऊन येऊ तुमच्यासाठी.